भीमक्रांती मित्र मंडळाने यावर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त एक संकल्प केला होता की आत्ताचं जे वातावरण आहे त्या वातावरणाशी निगडीत सर्व काही आजार हे परत यायला लागलेत मार्केटला. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटल त्याच्यावरती दखल न घेता व प्रशासन दखल न घेता आपल्या मंडळाच्या माध्यमातून लोकांचं आरोग्य कसं उज्ज्वल राहील या माध्यमातून त्यांना आरोग्य शिबिर या ठिकाणी शाहू महाराज जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
आपण दरवर्षी चांगले उपक्रम घेत असतात, अं, या याच्या पुढे कुठला काय उपक्रम घेणार आहे का अजून?
आता यावर्षी आता या शाहू महाराज जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तसंच पुढच्या एक ते दोन महिन्यामध्ये आता जे लोकांची समस्या दुसरी आहे की डोळ्यांच्या बाबतीत, तर पुढच्या ह्याच्यामध्ये डोळे तपासणी आणि मधुमेहावरती या ठिकाणी परत आरोग्य शिबिर राबवण्यात येईल. कार्यक्रम सगळे मंडळाच्या माध्यमातून लोकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या ज्वलंत प्रश्नासाठी व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक पात्रतेसाठीच कार्यक्रम राबवले जातील असं मंडळाचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे. या ठिकाणी आतापर्यंत साठ ते सत्तर पेशंट लोक साठ ते सत्तर नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे मंडळाला, त्याबद्दल त्यांचे सहर्ष स्वागत करतो. तसेच मनपा नायक चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवतात त्याबद्दल तुमचेही या ठिकाणी मनपूर्वक आभार व स्वागत करतो.
या ठिकाणी अ, भीमक्रांती मित्र मंडळाच्या माध्यमातून हा अ, आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी अ, आम्हाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. अ, त्यासाठी स- भीमक्रांती मित्र मंडळाच्या वतीने सर्व अ, उपभोक्त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि म- मनपा उत्तर अ, नायक यांचे हे मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद.
यांनी रक्तदान शिबिरमध्ये त्यांचा सहभाग दाखवल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आरोग्य शिबिराचे आयोजन जन जनता सध्या त्रस्त आहे आणि त्यांना एवढ्या ब्लड डोने ब्लड घेण्यासाठी म्हणा किंवा टेस्टिंगसाठी पैशाचा सध्या ह्याच्यामध्ये कटिंग कटिंगमध्ये लोकांना परवडत नाही डॉक्टरांच्याकडे जाऊन करणं. ते यांचं एक आरोग्य शिबिर ठेवण्याचा त्यामागचा हेतू आहे की गोर गरीब जनतेला त्याचा फायदा व्हावा म्हणून त्यांनी आज आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमचा बी पी बघितला जातो, हेमोग्राम, तुमचं ब्लड शुगर फास्टिंगमध्ये बघितले बघितली जाते आणि तुम्हाला कुठलं काय आहे, कोणा तुमच्या हाडाला हाडाची चाचणी केली जाते, तुमचे हाडं ठिसूळ आहेत काय आहेत त्या प्रमाणात. आणि आज ते त्यांनी एक चांगला उपक्रम शाहू महाराजांच्या जयंतीमुळे ठेवला आहे. असेच त्यांच्या भीमक्रांती मंडळाकडून चांगले उपक्रम व्हावे ही माझ्या तर्फे त्यांना शुभेच्छा. आणि.